पाहू शकता अरब सागरामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये ढगा ढग मोठा आलेला आहे त्यामध्ये फेंगल चक्रीवादळाचा. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो हा जो फ्लो आहे ढगाचा हा मोठा खूप फ्लो ढग आहे, हे मोठा आहे विजेच्या कडकडासह ढग ढग आहे आहे हा. आता गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरला सुद्धा हा चिटका म्हणजेच आलेला आहे तिथेच बॉर्डर लगतच. मग त्याचाच प्रभाव आता महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. त्यामध्येच असा तो प्रभाव त्याच्या हवेच्या दिशेने तो इकडे इकडे सर्कल म्हणजे पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार. कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडणार. ह्याचा प्रभाव म्हणजेच तर ह्याचा प्रभाव हा जास्त स्वरूपामध्ये प्रभाव मुंबई, ठाणे या भागामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे तो. आणि तो पुन्हा नंतर पुन्हा अशा प्रकारे इकडे जे अशी ज्याचे वादळाचे स्वरूप आहे ते ह्या भागामध्ये जाणार ते ह्या भागामध्ये इकडे असे हे चक्र आकार स्थिती खाली नाही इकडे यमनकडे असं वरी टर्न होऊन तो म्हणजेच एक तर वरी जाईन पुन्हा वरी होऊन असं इकडे खाली जाण्याची शक्यता आहे त्याची आणि किंवा अशा साईडला जाण्याची शक्यता आहे. तर या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे पुणे विभागामध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस. तर पाऊसमान म्हणजे अवकाळी पाऊस आपल्या राज्यामध्ये फक्त दोन दिवस राहणार आहे. त्यामध्ये प्रत्येक आपण जर पाहिलं तर काल आणि म्हणजे दोन तारखेपासून दोन आणि तीन म्हणजे काल परवा आणि काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण होते आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस म्हणजे सडाक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडला काही बऱ्याच ठिकाणी. तर आजची परिस्थिती कशी राहील शेतकरी मित्रांनो, तर आज सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामधील काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड, परभणी, जिल बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, तसेच हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पावसाची शक्यता नाही आणि पाऊस हा हलका असेल, हलका तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशा मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही मराठवाड्यामध्ये सुद्धा. आणि आपण विदर्भामध्ये पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा आजच्या दिवसाच पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये, तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग म्हणजे अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. आता नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये मात्र दोन दिवस पावसाची शक्यता आहे अजून, म्हणजे आज आणि उद्या पण. त्यामध्ये नाशिकमध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नगर तर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता. पण प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये काही भागामध्ये एखाद दोन भागामध्ये एखाद दोन ठिकाणी थोड्या स्वरूपामध्ये क्षेत्राने असेल, लय मोठा जास्त नसेल तो, पण एखाद दोन ठिकाणी जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडू शकतो. ते बी मध्यम स्वरूपात जास्त म्हणजे वीस मिलीमीटरपर्यंत जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त मोठा पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे. तर आता आपण पुणे विभागामध्ये पाहतो. पुणे विभागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड म्हणजे पुणे विभाग आणि कोकणाचा भाग या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. फक्त आज आणि उद्या दोन दिवस, दोन दिवसाच्या नंतर आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यामधून वातावरण जे आहे ते पावसाचं वातावरण एकदम क्लिअर होईल. तसे हलके ढग आले तुम्हाला दिसून येतील, तसे ढग जी सात आठ तारखेपर्यंत आले दिसून, पण त्या पावसाच्या ढगामध्ये पावसाची शक्यता अत्यंत म्हणजे नसल्यातच जमा, ज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. म्हणजे एकंदर पाहितला एकंदर पाहितला आपण तर फक्त अजून दोनच दिवस पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये आज आणि उद्या. तर नंतरच म्हणा हवामान कोरडेच राहणार आहे. आणि थंडीमध्ये थंडीमध्ये नऊ तारखेपासून पुढे मात्र थंडीमध्ये कडाक्याची थंडी सुरुवात व्हायला पडेल पड पडायला सुरुवात होईल, म्हणजे नऊ तारखेपासून पुढे. तर बारा तेरा चौदा तारखेला बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तारखेदरम्यान एक मोठी थंडीची लाट असण्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये मात्र शेतकरी बांधवांनी आपल्या म्हणजेच गुरे जनावरांची व स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची आहे, वयोवृद्ध व्यक्तीची या यांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.